आणि सर्प आहे सांगावं तर देवा तुझी चाडी होईल, मी आता काय करू? त्यावेळेला देवानं सांगितलं स्वतः बघा, कमळाजी घाबरू नकोस, अरे ही जमीन जी पडीक आहे, या पडीक जमिनीमध्ये वारुळ आहे, त्या ठिकाणी मला तू सोडून दे. आणि बांधवांनो, ती जमीन होती राऊतांची, त्या पडीक जमिनीच्या वारुळामध्ये सोडून दिलं कमळाजीनं देवाला. दररोज सकाळी कमळाजी लवकर उठायचा, आंघोळ करायचा आणि जी गाय होती कुवार, त्या गाईचं दूध देवाला त्या ठिकाणी द्यायचा बघा, नैवेद्य म्हणून काळ भैरवनाथांना पाया पडायचा. आणि कमळाजी निघून दिवसभर आपल्या बकऱ्या मागं जायचा. असं दिवसामागून दिवस चालले होते. पुढे उन्हाळ्याचे दिवस आले म्हणजे पडीक जमीन आहे ती राऊतांनी कसायचं ठरवलं आणि त्यासाठी ठरवलं म्हणजे नांगरायची जमीन. राऊतांना नांगर झोपला बारा बैलाचा, जमीन मोठी होती, बारा बैलाचा नांगर झोपला. नांगऱ्या तर होताच, जमीन निबार होती बघा, म्हणून ह्या नांगरावर बसण्यासाठी राऊतांचा बाचा जमदाड्याला बसावलं पोराला. नांगूर चालू झाला. अहो सकाळची बारी बकरी निघाली, दहाचा टाइम होता. कमळाजीने पाहिलं, धावत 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 कमळाजी पटकन त्या नांगरापाशी गेला आणि नांगऱ्याला सांगितलं, हात जोडलं, विनंती केली, दादा ही जमीन तुम्ही नांगरा, परंतु हे वारूळ नांगरू नका हो तेवढं. का रे कमळाजी, का नांगरू नको वारूळ? त्या नांगराने विचारलं, मी सांगू शकत नाही, पण वारूळ नांगरू नका तेवढं दादा. असं सांगून कमळाजी त्या ठिकाणी निघून गेला आपला बकऱ्याच्या पाठीमाग. दिवसभर नांगारता नांगारता शेवटचं तास त्या वारुळापाशी आलं. त्या नांगऱ्याने ऐकलं नाही आणि भाच्याने ऐकलं नाही जमदाड्यानं. त्या वारुळानं वरून नांगूर घालवला आणि क्षणार्धात नांगराचा फाळ त्या सर्परूपी काळ भैरवनाथांना लागला आणि चमत्कार झाला. अफाट शक्ती काळ भैरवनाथांची. अहो एका क्षणार्धात बारा बैल जमिनीवर कोसळली आणि मृत्यू पावली. तो नांगऱ्या सुद्धा मृत्यू पावला. फक्त वाचला तो जमदाडे, जो बाचा होता रावतांचा तो वाचला बघा. त्यानं सगळं पाहिल्यानंतर घाबरला आणि जोरात आरडाओरडा चालू केला. अहो आसपासच्या वीर.